स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या वेदपाठ शाळेच्या प्रांगणात भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूर या यशस्वी मोहिमेत सहभागी असलेले नायब सुभेदार प्रवीण विश्वास पाटील यांचा इचलकरंजी वेदपाठ शाळेच्या वतीनं मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी त्यांनी समरभूमीवरील आलेले अनुभव कथन केले. भारत मातेच्या जयघोषात मान्यवरांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविकात मान्यवरांसह पाहुण्यांची ओळख वेदपाठ शाळेचे सेक्रेटरी दिग्विजय कुलकर्णी यांनी करून दिली. तसंच श्री योगेश्वरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष मनीष आपटे यांनी लिहिलेल्या मानपत्राचं वाचन केलं गेलं. वेदमूर्ती प्रभाकर भाटवडेकर गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमाला चितपावन संघाचे अध्यक्ष उल्हास लेले यांनी संबोधित करताना सीमेवर डोळ्यात तेल घालून मातृभूमीच्या रक्षणार्थ अहोरात्र लढणारे आणि जागृत राहणारे सैनिक तसंच वेदमंत्रांची पवित्रता, संस्कृतीचे जतन करणारे ब्रह्मवृंद म्हणजे छात्रतेज आणि ब्रह्मतेज यांचा संगम वेदभवनाच्या प्रांगणात झालाय, असे गौरवोद्गार काढले. यावेळी वेदपाठशाळा अध्यक्ष वेदमूर्ती मनोज निगुडकर यांच्या हस्ते मान्यवरांसह सुभेदार प्रवीण पाटील यांचा तसंच सौभाग्यवती सुवर्णा प्रवीण पाटील यांचा सत्कार सौ मनाली निगुडकर तसंच सौ दीपाली कुलकर्णी आणि सौ पल्लवी बडवे यांनी केला. आपल्या ओघवत्या शैलीत सुभेदार प्रवीण पाटील यांनी मोहिमेचे अनुभव सांगताना शत्रूच्या प्रदेशापासून 50 फूट अंतरावर रात्रीच्या भयाण अंधारात एका बाजूला शत्रूची नजर चुकवायची तर दुसऱ्या बाजूला ब्लॅक टायगरपासून स्वतःच्या संरक्षणार्थ बंदूक देखील चालवायची नाही, अशा अवस्थेत सैनिक रात्रंदिवस लढत असतात. 3-3 दिवस एकाच जागी बसून लक्ष गाठायचं कसब अंगी बाळगताना मिळेल ते खाऊन आहे त्या परिस्थितीत मनोधैर्य ढळू न देता मातृभूमीच्या रक्षणार्थ लढणाऱ्या सैनिकांचे केलेले हे वास्तववादी वर्णन अनुभव कथन ऐकून उपस्थितांचे डोळे पाणावले.
यावेळी वेदपाठ शाळा माजी उपाध्यक्ष आणि हॅपी 70 क्रिकेट टर्फचे सर्वेसर्वा मोरेश्वर कुलकर्णी, ब्राह्मण प्रीमियर लीगचे मार्गदर्शक ॲडव्होकेट सारंग जोशी, उपाध्यक्ष वेदमूर्ती संदीप कुलकर्णी गुरुजी, वेदपाठ शाळेचे विश्वस्त वेदमूर्ती सूरज बडवे गुरुजी, विश्वस्त भगवान कुलकर्णी, संतोष कुलकर्णी, ब्राह्मण सभा सेक्रेटरी संजय मैंदर्गी, BBN इचलकरंजीचे पदाधिकारी वल्लभ भाटवडेकर, संजय पुजारी, प्रसाद लेले तसंच ब्राह्मण सभेचे संचालक आणि श्री योगेश्वरी प्रतिष्ठानचे मनीष आपटे यांनी आभार व्यक्त केले. वेदभवन वेद पाठशाळा इचलकरंजी इथं संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला समस्त इचलकरंजी आणि परिसरातले ब्रह्मवृंद, ज्ञाती, बंधू, भगिनी यांनी उपस्थिती लावली होती.